त्याला या मालिकेमध्ये 10 लग्न करायचे.
हां. अच्छा, त्याच्यातली माझ्याशी किती करणार आहे? प्रिव्हियस शोमध्ये लग्नाची बेडीला आम्ही 23 लग्न केली होती.
त्यांना बघून प्रेक्षकांना खूप मजा येते.
मस्त रे, याला बघायला छानच वाटतं. सहन आम्ही करतो. हे पहा, तेच तेच.
I understand, I totally understand.
हे पहा, आम्हाला Tape लावावे लागले तिथे.
किती टेपा लावताना तुम्ही ते दिसतंय इकडे.
किती पिंगा आहे आज करणार आहे मी.
पण हे सगळं लोकांना आवडतं, त्यामुळे आपल्याला ही मेहनत घ्यावीच लागणार आहे.
पुढे सरकार.
आपल्याला म्हणजे तुम्हाला.
कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि बघा कोण आहे माझ्याबरोबर, अमृता आणि यश आहेत. हॅलो.
हॅलो.
हाय हाय हाय.
डान्स अजून संगीतचा फेअर चालू आहे का?
अगदीच. आज बघ ना पिंगा.
आणि लग्न आहे ना आज, सो खुशी का माहोल आहे.
हा. ओ, अमृता खुश आहे.
बहुत खुशी हूँ.
पण मस्त असं छान ड्रेसिंग दिलंय तुम्हाला, एकदम
होना ही चाहिए.
हो, आम्ही मॅचिंग मॅचिंग आहोत आम्ही दोघं.
असं मॅचिंग आहे.
येस,
पण लग्न होणार आहे का?
आता मॅचिंग केलंय, आता बघू.
बघूया किती मॅच झाला.
बघूया किती गुण जुळले पत्रिकेतले.
नाही, पण ते तर ट्विस्ट असेल की लग्न होणार नाही होणार की नेमकं काय होणार ते सगळ्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल.
पण मगाशी आम्ही मंदारशी बोलत होतो की हे कितवं लग्न वगैरे काय हे असं झालं, आणि त्याचं 7वं लग्न आहे या म्हणजे टोटल मालिकेमधलं गेल्या वर्षीचं आणि हे, आणि ते गेल्या 5
म्हणजे गेल्या 5 वर्षात 7 लग्न,
मला कळला तुझा प्रश्न.
वर्ष 7 झाले आणि ते सगळे गिरिजाबरोबर झालेत.
ओ वाव,
हां, त्याची खासियत ही आहे की ते साती लग्न त्याच्या गिरिजाबरोबरच आहे.
गिरिजाची पण असतील आणि असंच हेच उत्तर.
गिरिजाचे 7च उत्तर लग्न आहेत, पण ती सगळी मंदारबरोबर.
सगळे याच्याबरोबर
कितवं लग्न करतेस रेवती मालिकेत?
सहावं आहे
ओ,
वा, not bad यार, not bad, not bad.
मालिकेतलं, सहावं लग्न.
मालिकेतलं 6वं लग्न.
लग्नाची बेडीमध्येच 3 झाली ग.
हा,
3-4 तर तिथेच झाली. हो,
पण तुझं एक छान आहे की साती वेळेचे बऱ्यापैकी नवरे चेंज होते आणि नवरे चेंज होते.
नवरे नवरे चेंज होत राहिले. येस येस, नवरे चेंज.
अजून एक तुला एक गोष्ट सांगायची आहे जी मंदारनी मला सांगितली की त्याला या मालिकेमध्ये 10 लग्न करायचे आहेत.
हां, अच्छा, त्याच्यातली माझ्याशी किती करणार आहे?
ते आपण डिसाईड करूया TRP वर.
अच्छा, परत कोण होतीस तू, काय झालीस तू?
हा, ते TRP वर डिसाईड. पण 10 फिक्स आहेत आपले, 10 फिक्स आहेत.
हां, डन.
10 फिक्स आहेत.
सो काल परवाच मला कळलं की प्रिव्हियस शोमध्ये लग्नाची बेडीला आम्ही 23 लग्न केली होती.
हा,
टोटल लग्नाची बेडीच्या, हां, म्हणजे टोटल लग्न लग्नाची बेडीमध्ये 23 लग्न केली होती.
सिरियसली? हा, नावच मालिकेचं लग्नाची बेडी आहे, मग लग्न असणारच.
नावच लग्नाचे.
पण इतकी लग्न झाली होती, 23 लग्न.
बापरे वा, हो, हे माहित नव्हतं मला.
बाप रे,
क्या बात आहे, वा वा वा.
हां, त्यातली 3 माझी होती, 20 बाकीच्यांची होती.
20 वेळा त्या दोघांनी बहुतेक लग्न केली.
हो, नाईस नाईस. पण आपलं ठरलेलं आहे 10 लग्न या मालिकेत झालीच पाहिजेत.
Done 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 done.
डन आहेत ना, चालणार आहे ना तुला? गिरिजाला टेन्शन आलं होतं कारण पुन्हा 10 वेळा असं तयार नाही होत.
नाही, मग 10 वेळा असं तयार होणं आणि सारखं सारखं.
आपण चेंज करू ना थोडंसं, थोडीशी मॉडर्न वगैरे
हा, वेगवेगळ्या कम्युनिटीमध्ये
Yeah, that's the spirit, see.
<laughs> करके रहेंगे.
लग्न
कधी पळून जाऊन म्हणजे कॅज्युअल कपडे, कधी साऊथ इंडियन स्टाईलमध्ये, थोडं जरा सुटसुटीत.
हां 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 हां, थोडा लेहंगा विंगा टाईप्समध्ये पण चालेल.
पळून जाऊन हा ऑप्शन जास्त चांगला आहे, म्हणजे एकदम TRP असा असेल, सगळ्यांना असं आवडेल.
है ना? हां, नाही आणि खरं सांगू का, ऑन अ सिरियस नोट, लग्न समारंभ किंवा हळदी समारंभ, संगीत असेल, तर हे जेव्हा आम्ही मालिकेत दाखवतो तर आम्ही ॲक्टर स्वतः खूप एन्जॉय करतो आणि आम्हाला म्हणजे एस्पेशली मुलींना नटलेलं बघून आणि हिरोईन एवढ्या सगळ्या सुंदर दिसत आहेत, सगळ्या लेडीज एवढ्या सुंदर दिसत आहेत, त्यांना बघून प्रेक्षकांना खूप मजा येते.
हा,
मस्त रे, याला बघायला छानच वाटतं. सहन आम्ही करतो. हे पहा, हे पहा, आम्हाला टेप लावावे लागले तिथे.
I understand, I totally understand. किती टेपा लावताना तुम्ही ते दिसतंय.
असे जागोजागी
पण मी जे म्हणत होतो की खरंच म्हणजे लग्न समारंभ, संगीत समारंभ हा जो सगळा सोहळा असतो हा लोकांना स्क्रीनवर बघायला आवडतो, तर त्यामुळे ही सगळी खटाटोप आहे.
आणि प्रेक्षक फॉलो पण करतात त्यांच्या त्यांच्या लग्नामध्ये तो ट्रेंड लगेच, ती साडी, ते दागिने हे सगळं लगेच फॉलो करतात. मला तुझ्या लुकबद्दल सांग ना, काय काय आहे लुकबद्दल? आणि मुळात साडी खूप सुंदर आहे आणि फारच गोड दिसतेस तू.
पिंगा <laughs> आहे आज करणार आहे मी. छान त्यांनी नऊवार आहे आणि जरा मॉडर्न आहे, म्हणजे फार असं ट्रेडिशनल आपली जशी नऊवार असते तशी नाही आहे. त्यामुळे असं लुकमध्ये मी कधी ट्राय केलं नव्हतं, त्यामुळे मला पण खूप छान वाटतं वेगळं काहीतरी. आणि ज्वेलरी पारंपरिकच ठेवली आहे, नथ वगैरे.
ते एक हे आहे ना वेगळं की हे पारंपरिक पूर्ण नाही आहे पण ज्वेलरी पारंपरिक आहे.
हां हां, हे पारंपरिक नाही पण ज्वेलरी पारंपरिक आहे. येस,
वाव. पण हे हा चान्स सगळ्या पोरांना नाही आहे मला वाटतं ना, की असं
द्या
बघ ना,
इंडो वेस्टर्न
ना त्यांना पण हे दागिने, हे बांगड्या, केवढं आहे अरे थक.
आम्हाला हो ना द्यायला पाहिजे मग.
पाहिजे.
म्हणजे आज आम्ही सकाळी 6 वाजता आलोय मुली सगळ्या, कारण आम्हाला तयार आणि यांना 7:30ला रोल करायचं होतं. सो आम्ही 6पासून आलोय, सगळेजण तयार झाल्या अशा, आणि मग आता आम्ही सेटवर आलो. आणि हे कधी आलेत विचारा.
किती वाजता आला मंदार?
फक्त 1-1.5 तास लेट, फक्त 1-1.5 तास लेट.
फक्त एक दीड तास लेट.
नाही, आणि त्यांना तो वेळही लागतो तयार व्हायला.
आम्हाला तयार व्हायला वेळ लागतो. हे काय 10 मिनिटात तयार होतात.
म्हणूनच त्याला 10-10 लग्न चालणार आहेत मालिकेमध्ये.
हां,
हेच कारण आहे.
काय तेच नाही,
नाही आता माझा विचार बदलतोय हा, जरा थांबा.
नाही, पण हे सगळं लोकांना आवडतं, त्यामुळे आपल्याला ही मेहनत घ्यावीच लागणार आहे.
हळूहळू इंटरव्ह्यू पुढे जातात.
आपल्याला म्हणजे तुम्हाला. <laughs>
दुष्ट दुष्ट.
किती दुष्टपणा आहे हा.
नाही, पण आम्ही एन्जॉय करतोय.
हो, खूप एन्जॉय करतो.
आम्ही नाही, आणि खरंच आम्ही शूटिंग एन्जॉय करतोय आणि जो काही ड्रामा चालू आहे मालिकेत तो आम्ही एन्जॉय करतोय.
नाही नाही, खरंच खरंच एन्जॉय करतोय. हाय ड्रामा आहे.
एवढी मी आत्ता ह्याच्या बघितलं, म्हटलं अगं ही स्क्रिप्ट नाही, पुस्तक आलंय तुम्हाला आज लिहून.
खरं आहे.
खरंच पुस्तक आलं आणि खूप मोठा सीन आहे, खूप बोलतोय सगळे, आणि थोडंसं ना इमोशनली थोडं ड्रेनिंग आहे, कारण सगळ्यांचंच म्हणजे याचं एक वेगळं इमोशन चाललं आहे, मी चिडचिडीत आहे, सो सगळेच जण जरा असे आहेत.
शूटिंग चालू आहे म्हणून आम्ही हळू बोलतोय, पण मी सांगू का या पर्टिक्युलर हो, आणि आमची प्रेक्षकांची भूमिका आहे इथून.
खरा ड्रामा आता बाहेर चालू आहे.
पण मी खरं सांगतो, हा जो पर्टिक्युलर एपिसोड आहे त्याच्यात बरेच खुलासे होत आहेत. म्हणजे सिरियल डे वनपासूनचे कावेरीचे खुलासे, मग अमृताचं सत्य सगळ्यांसमोर येत आहे, मग यश कावेरीसाठी जे काही फील करतो ते सगळं समोर येत आहे, यामीचे काही प्लॅन्स आहेत ते सगळे समोर येत आहेत. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या उलगडत आहेत आणि त्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. सो मजा येणार आहे.
मिळणार आहे.
पण मला असं म्हणायचं आहे की इतक्या दिवसात तुम्ही जे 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 करत होतात ते या लग्नाच्या ह्याच्यात सगळ्यांचंच सगळं सत्य बाहेर येत आहे किंवा मग पुढे काय होणार आहे मालिकेत? <laughs>
लग्न लग्न होणार पुढे.
लग्नानंतर असणार आहे मालिका.
यही तो ट्विस्ट आहे.
लग्न होणार आहे.
नक्की ना? मला मला सारखं असं का वाटतं की तुमचं पण लग्न होणार आहे?
होणारच आहे, होणार आहे, ऑफकोर्स होणार आहे.
होणारच आहे आमचं, ऑफकोर्स, ऑफकोर्स होणारच.
येस, 10 पैकी एक लग्न आमचं होईलच.
येस.
पण मस्त यार, मजा करा यार. कारण हा जो ड्रामा आहे ना, हे तू मगाशी म्हणालीस, प्रेक्षकांना हे बघायला फार आवडतं आणि आमचं प्रेक्षक प्रेक्षक तयार करून टाकतात त्यांची स्टोरी. आता ह्यांचं ह्याच्याशी लग्न होणार, त्याचं त्याच्याशी लग्न होणार.
उत्सुकता दिवसेंदिवस वाढत असते की नेमकं काय होणार.
वाढत चाललंय. नेमकं काय होणार आहे, कधी होणार आहे, आणि या दोघांनी आता प्रेम व्यक्तही केलंय, मग आता यांचं लग्न कधी, मग ही कशाला, असं सगळं होतंय.
सो हे असे भाग.
नेहमीप्रमाणे रेवतीला शिव्या खायच्याच आहेत.